बॉलिवूडमध्ये Renuka Shahane व Ashutosh Rana यांच्याकडे आदर्श जोडी म्हणून पाहिलं जातं. सर्कस, सुरभि, हम आपके है कौनमुळे घराघरांत लोकप्रिय झालेल्या रेणुका शहाणेंनी दोन हजार एक मध्ये आशुतोष राणांबरोबर लग्न केलं. या दोघांची lovestory कोणत्याही परिकथेपेक्षा वेगळी नाही. नुकत्याच लल्लनटॉपला दिलेल्या मुलाखतीत आशुतोष राणांनी त्यांच्या प्रेमकहाणीबद्दल सांगितलं. आशुतोष व रेणुका यांची पहिली भेट हंसल मेहता यांच्या चित्रपटाच्या सेटवर झाली होती. गायिका राजेश्वरी सचदेव यांनी या दोघांची ओळख करून दिली होती. आशुतोष यांना रेणुका पाहताक्षणी आवडल्या होत्या, त्यामुळे अभिनेत्याने दिग्दर्शक रवी राय यांच्याकडे अभिनेत्रीचा फोन नंबर मागितला. परंतु फोन नंबर देण्यापूर्वी दिग्दर्शकाने आशुतोष यांना रात्री नऊ नंतर रेणुकाला संपर्क करू नकोस असं बजावलं होतं. तसंच तिला संपर्क करण्यापूर्वी आधी आन्सरिंग मशीनवर मेसेज टाक असंही रवी राय यांनी अभिनेत्याला सांगितलं होतं. पुढे Ashutosh Rana यांनी रेणुकाला दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. तेव्हापासून दोघांमध्ये वरचेवर बोलणं सुरू झालं. Ashutosh Rana या मुलाखतीत सांगतात, मला रात्री नऊ नंतर रेणुकाला संपर्क करायचा नाही असं आधीच सांगण्यात आलं होतं. तरीही एके दिवशी मी तिला रात्री दहा वाजता फोन केला. सुदैवाने तिने फोन उचलला. तेव्हा मी तिला घरी फोन न करता मोबाईलवर फोन केला होता. त्या दिवशी आम्ही जवळपास दीड तास एकमेकांशी बोललो. दुसऱ्या दिवशी रात्री मी तिला पुन्हा फोन केला. त्या दिवशी परत आमच्यात बोलणं झालं. आम्ही कधीच एकमेकांना भेटलो नव्हतो. फक्त फोनवर आमच्यात मैत्री झाली. कालांतराने दिवसांतून तीन वेळा आम्ही बोलू लागलो. आणखी गोष्ट अशी की तिला तेव्हा कविता अजिबात आवडत नव्हत्या आणि मला कविता लिहायला खूप आवडायचं. लव्हस्टोरीबद्दल सांगताना Ashutosh Rana पुढे म्हणाले, प्रपोज करण्यापूर्वी मी खूप साशंक होतो, कारण मला माझी मैत्रीण गमवायची नव्हती. पहिल्यांदा मी एक कविता लिहिली आणि तिला ऐकवली. त्यावर ती म्हणाली, राणाजी ऐका, मला वाटतं मी तुमच्या प्रेमात पडले. त्यावर मी म्हटलं, ठीक आहे, तुम्ही या, आपण बसून बोलू. त्यानंतर तीन वर्षे डेट गेल्यावर आम्ही या नात्याबद्दल घरी सांगितलं. वडिलांच्या आग्रहामुळेच मी रेणुकाला प्रपोज केलं होतं. आम्हाला लग्न करायचं नव्हतं. आम्हाला चांगले मित्र म्हणून एकत्र राहायचं होतं. कारण लग्नानंतर मी बदलेन, वेगळा वागेन असं मला वाटत होतं. पण सुदैवाने असं काही झालं नाही. माझ्या वडिलांनी मला रेणुकाबरोबर लग्न करण्याचा सल्ला दिला होता. तेव्हा मी त्यांना सांगितलं, आमच्या विभिन्न स्वभावांमुळे आमचं लग्न दोन दिवसही टिकणार नाही अशी मला खात्री आहे. पण त्यानंतर वडिलांनी माझी खूप समजूत काढली. मी रेणुकाच्या घरी जाऊन तिला लग्नाची मागणी घातली होती. त्यानंतर आमचं लग्न झालं. आमच्या लग्नाला जवळपास दीड लाख लोक आले होते. कारण आमचं माझ्या गावी होती, संपूर्ण गाव लग्नाला आलं होतं. तो एक खूप मोठा सोहळा होता, असं Ashutosh Rana यांनी सांगितलं.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.